जय जय रामकृष्ण हरी. 2025 आषाढी वारी पायी सोहळा श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर ते श्री क्षेत्र पंढरपूर म्हणजे कुशावर्त कुंड ते चंद्रभागा असा प्रवास आजपासून चालू झालेला आहे आणि एकूण 28 दिवसांच्या दीर्घ प्रवासानंतर हा पंढरपूरकडे मार्गस्थ होऊन तिथं पोहोचत असतो. तर हे संस्थानाचे अध्यक्ष तसेच पालखी सोहळा प्रमुख नवनाथ महाराज हरिभक्त परायण गांगुर्डे पाटील हे सोबत आहे आपल्या आणि यांच्याकडून आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत.
सकळी तीर्थे निवृत्तीचे पायी, तिथे बुडे घेई माझे मना. विश्वगुरु संत श्रेष्ठ श्री निवृत्तीनाथ महाराज पायी पालखी सोहळा 2025 उभ्या महाराष्ट्रातून उत्तर महाराष्ट्रातला असणारा हा सर्वात मोठा सोहळा. त्याचप्रमाणे ज्या मानाच्या पालख्या, परंपरेच्या ज्या पालख्या आहे त्यामध्ये 4 नंबर क्रमांकाची आपली पालखी आज पालखी सोहळा आहे. तसं जर म्हटलं तर निवृत्तीनाथ महाराज वारकरी संप्रदायाचे आद्यगुरू आहे, आद्यपीठ आहे. वारकरी संप्रदायाची सुरुवात ज्या ठिकाणाहून झाली ते आपलं श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर. या त्र्यंबकेश्वर नगरीमधून आपला हा पायी पालखी सोहळा 28 दिवसापासून आपला 28 दिवस आपलं मार्गक्रमण करणार आहेत. त्यामध्ये असंख्य वारकरी भाविक भक्त या ठिकाणी उपस्थित राहत असतात. त्यामध्ये आमच्या या संपूर्ण परिसरातून भव्य असा एक लाखोच्या संख्येनं सगळे वारकरी त्र्यंबकेश्वर ते पंढरपुराला त्या ठिकाणी जात असतात. खरंच या यंदाही वारकरी संप्रदायामध्ये यंदा सर्वच क्षेत्रातील जेवढी जेवढी वारकरी मंडळी आहे ती वारकरी मंडळी आपल्या या सर्व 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 संतांबरोबर त्यांच्याबरोबर जाण्यासाठी इच्छुक असतात. त्याचबरोबर वारकरी संप्रदायाचे आद्यगुरू निवृत्तीनाथ महाराजांच्या समवेत जाण्याचा जो मान आहे, जो बहुमान आहे, जो काहीतरी एक विचार आहे, त्या दादांच्या सोहळ्यात आपण जावं, विश्वगुरूंच्या सोहळ्यात आपण सहभागी व्हावं. त्याचप्रमाणे शासनाने त्यांच्याकरता शासनाने अनेक सोयीसुविधा वारकऱ्यांकरता आपल्या या ठिकाणी त्या उपलब्ध करून दिलेल्या आहे. यानंतर असंख्य आपले अडीअडचणी असतात, त्यावरही मार्ग दरवर्षाप्रमाणे याही वर्षी त्या निघणार आहेत. या वर्षीच्या दरम्यान निर्मलवारी, हरितवारी असे शासनाचे उपक्रम त्याच नियमानं संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज सामाजिक संस्थांच्या वतीनं अनेक अशा व्यवस्था या ठिकाणी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. त्याचबरोबर आपल्या पोलीस प्रशासन असेल, आरोग्य व्यवस्था असेल, आपल्या या निर्मलवारीच्या अंतर्गत जी शौचालयाची व्यवस्था असेल त्या ठिकाणी अतिशय व्यवस्थितरित्या हा पूर्ण जो कालक्रमण आहे, 28 दिवसाचा जो प्रवास आहे तो सुखकर, समाधानी आणि सर्व वारकऱ्यांना एक अनुभव क्षेत्रातील असावा अशी सद्गुरू निवृत्तीनाथ महाराजांच्या प्रार्थना करूया. आपण सर्वजण वारकरी या ठिकाणी या मोठ्या भक्तिभावानं येतात. मी विश्वगुरू निवृत्तीनाथ महाराजांच्या प्रार्थना करतो, सर्व वारकऱ्यांचा प्रवास हा अतिशय सुखा समाधानाचा हो, हीच सद्गुरू निवृत्तीनाथांच्या चरणी प्रार्थना करूया.
श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर ते पंढरपूर हा साधारण किती अंतर आहे किलोमीटर?
हा साधारणतः किलोमीटर आपण मॅपप्रमाणे जर बघितलं तर अंतर कमी येतो, पण आपल्या ज्या परंपरेने ज्या मार्गाने पालखी जाते त्या मार्गाने एकंदरीत 453 ते 55 किलोमीटरचा अंदाज आपला या पालखी सोहळ्याच्या माध्यमातून आहे. त्याचप्रमाणे जो वारी हा मार्ग आहे तो मार्ग हा राजमार्ग व्हावा, आमची अनेक वारकऱ्यांची अनेक दिवसापासून ही मागणी आहे. शासन दरबारात आम्ही ती वेळोवेळी मांडलेली आहे. शासनाने संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांच्या या पालखी सोहळ्याकरता ज्ञानोबाराय असतील, संत तुकाराम महाराज असतील, या पालखीप्रमाणे सर्व सुखसुविधा द्याव्यात ही आमची शासनाकडे या निमित्तानं आग्रही मागणी असेल.
साधारणतः या दिंडीच्या या रथाच्या पाठीमागे किती दिंडी असतात आणि पुढे किती मार्गक्रमण करतात?
यामध्ये एकंदरीत साधारणतः 60 दिंड्या आपल्या सोबत असतात, 5 दिंड्या पुढं असतात आणि बाकीच्या सगळ्या पाठीमागं असतात. आणि यावर्षी एक 5 ते 7 दिंडी या ठिकाणी आपल्या वाढलेल्या आहेत. आणि मी खरंच वारकऱ्यांना सुद्धा धन्यवाद देईन, इतक्या मोठ्या संख्येनं या ठिकाणी येतात. खरंच मनापासून धन्यवाद आहे वारकऱ्यांचे.
बरं, आणि श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वरवरून हा किती वर्ष आहे साधारणतः या पालखी?
या ठिकाणी परंपरेने आपल्या निवृत्तीनाथ महाराजांचा पालखी सोहळा, त्याचप्रमाणे संत परंपरा सांगितली जाते. धन्य धन्य निवृत्तीराया काय महिमा वर्णावा, शिव अवतार धरून केले त्रैलोक्य पावन. एकनाथ महाराजांचे सुद्धा, तुकाराम महाराजांचे सुद्धा जेवढे जेवढे संत प्रमाण आहे ते संत प्रमाणाच्या जर द्वारा जर बघितलं तर ही परंपरेने अखंडित असणारी ही सेवा जी वारकऱ्यांच्या माध्यमातून चालू झाली आहे ते 186-87 वर्ष सांगितली जाते परंपरा. पण माझा आपल्या वारकऱ्यांच्या मते ही परंपरा अखंडित आहे. जसं निवृत्तीनाथ महाराज त्र्यंबकेश्वरला समाधी घेतली, समाधी घेतल्यापासूनच पंढरी पांडुरंग परमात्म्याची जी ओढ असते, माझ्या जीवीची आवडी पंढरपुराने गुढी, या न्यायाप्रमाणे पंढरपूरला ही वारकरी दरवर्षी आषाढी एकादशीला जात असतात आणि त्याचप्रमाणे परंपरेने याही वर्षी जात आहेत. खरंच धन्यवाद आहे. आपल्या या चॅनलच्या माध्यमातून आपण ही वारी वेळोवेळी सुखसुविधा असणारी, संपन्न असणारी वारकऱ्यांची सेवा ही समाजापर्यंत नेत राहो. सद्गुरू श्री निवृत्तीनाथ महाराज पुन्हा एकदा पुनर् सांगेल का वारकरी संप्रदायाचे आद्य गुरु आद्यपीठ आहे आणि यांची व्यवस्था ही सर्वांच्या तुलनेत अतिशय उत्तम असावी. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. जय जय रामकृष्ण हरी. तर आता यांच्याकडून आपण राहिलेली माहिती जाणून घेणार आहोत. नाव सांगा.
रामकृष्ण हरी. मी हरिभक्तीपरायण राहुल महाराज साळुंके, विश्वस्त निवृत्तीनाथ महाराज समाधी संस्थान त्र्यंबकेश्वर.
बरं, या विश्वस्तांकडून आपण या मंदिराविषयी एक बारीक सारीक माहिती घेतली आणि अंदाजे किती जण या पालखी सोहळ्यासोबत मार्गक्रमण करत असतात?
साधारणतः एक लगभग 70,000 ते 1 लाखापर्यंत ह्या सोहळ्यात उपस्थिती येते आणि पुढे जाऊन हा सोहळा वाढतो, तो 1.5 लाखाच्याही पुढे जातो.
बरं, पंढरपूरपर्यंत साधारण ही संख्या राहते म्हणायचं.
हो, पंढरपूरपर्यंत 2-1 लाख लोक होऊन जातात.
बरं, पालखी मार्गक्रमण करीत असताना वाटेत उभे रिंगणं आणि गोल रिंगणं किती होतात?
2 गोल रिंगण आणि एक उभं रिंगण असतं आणि तो अलौकिक सोहळा असतो. एक दातलीला असतं आणि पुढे एक सोलापूर तालुक्यात असतं, एक जिल्ह्यात असतं.
बरं, आणि उभं रिंगण कुठं असतं?
सोलापूर जिल्ह्यामध्ये.
आणि गोल रिंगणं
एक दातलीला आपल्या सिन्नर तालुक्यामध्ये.
बरं, आणि आता मार्गक्रमण करत असताना संत निवृत्तीनाथांचा पुण्यतिथी सोहळा देखील साजरा होत असतो, तो कशा पद्धतीने आणि कुठे होतो?
विश्वगुरूंचा समाधी सोहळा योगायोगाने हा या पायी पालखी सोहळ्यामध्ये येतो आषाढी वारीच्या दरम्यान आणि तो सोहळा श्री क्षेत्र नगर या ठिकाणी संपन्न होतो. तिथे कीर्तनाची व्यवस्था होते, मोठ्या पद्धतीने तिथे भाविक जमा असतात. दोन मुक्काम नगरमध्ये होतात आणि त्याचबरोबर या ठिकाणी त्र्यंबकेश्वर स्थळी निवृत्तीनाथांच्या समाधीस्थळीसुद्धा तो सोहळा होत असतो. दोन्ही प्रकारे दोन्ही ठिकाणी अत्यंत मोठ्या भक्तिभावाने उत्साहात तो सोहळा होतो. नंतर महाप्रसादाचं आयोजन केलं जातं. आलेल्या दिंड्यांचा सन्मान सोहळा सत्कारही त्या ठिकाणी केला जातो.
हे मानाचा रथ म्हणता येईल किंवा हे पूर्वीपासून संस्थानाकडे आहे का आत्ता कोणी दिलेलं आहे?
हो, संस्थांच्या माध्यमातून या अगोदर अनेक मानकरी आहे, फडकरी आहे, पालखी सोहळा चालक मालक आहेत आणि दानशूर व्यक्तींच्या माध्यमातून हा रथ उभा राहिला आहे. आणि आत्ता सध्या त्याचं गेल्या अनेक वर्षापासून जे काही सर्व व्यवस्था आहे संस्थांच्या वतीने मोठ्या केली जाते.
मंदिराच्या आजूबाजूला काही बांधकाम दिसून येत आहे आपल्याला, ते वारकरी शिक्षण संस्था म्हणता येईल का की संस्थानाचं काही ऑफिस?
नाही, ते प्रशासकीय इमारत आहे, देवाचं भोजनगृह आहे, त्यानंतर देवाचे साजगृह आहेत आणि काही रूम्स आहेत त्या ठिकाणी मानकऱ्यांचे असतील आणि देवस्थान व्यवस्थेसंबंधीने त्या प्रशासकीय कार्यालय आहे. आणि जे बाजूचं जे ओरी आहेत त्या दर्शन मंडप आहे, बाजूला सभा मंडप आहे आणि बाकीचे गाळे हे प्रसादासाठी ते आपण दिलेले आहेत.
श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर म्हटलं की डोळ्यासमोर उभं राहतं ते आद्य ज्योतिर्लिंग आणि संत निवृत्तीनाथ महाराजांचं समाधी मंदिर. तर या व्यतिरिक्त काही मोठी मंदिरं किंवा असे स्थळं जी धार्मिक स्थळे ती त्याच्याबद्दल माहिती सांगा.
या ठिकाणी प्रामुख्याने सगळ्यात महत्त्वाचं bramhgiri पर्वत आहे आणि bramhgiri च्या याच्यामध्ये गंगा गोदावरीचा उगम पावतो, हे जगातलं सगळ्यात मोठं आश्चर्य आणि आपल्या हिंदू धर्माचं मोठं आराध्यस्थान आहे. आणि कुशावर्ती करता स्नान त्याचे कैलाशी राहणं किंवा दृष्टी पडता bramhgiri तया नाही यमपुरी, म्हणजे दृष्टीने bramhgiri पाहिली तरी त्याला यमाची यातना नाही आणि कुशावर्ती स्नान केलं तर त्याच्या सगळ्या पापाचे क्षालन होतं. त्याचप्रमाणे या ठिकाणी कुंभ हा मोठ्या प्रमाणात भरला जातो. कुंभाचं एक मुख्य स्थान आपल्या या त्र्यंबक नगरीमध्ये आहे.
येत्या 2027
तसे अनेक आखाडे आहे, स्वामी समर्थ केंद्र आहे, गजानन महाराजांचा आश्रम आहे, त्याचप्रमाणे जंगलीदास महाराजांचे असे अनेक प्रकारचे वेगवेगळे आखाडे या ठिकाणी आहेत.
नाथ संप्रदायातील गहिनीनाथ महाराजांचं इथं कुठं जवळ स्थान आहे का?
हो, आत्ता इथून पुढे आपला जो पुढचा पालखीचा मुक्काम आहे तो हा पहिलाच मुक्काम, तो गहिनीनाथ समाधीस्थळ म्हणून आपण संबोधतो.
पहिलाच.
त्या ठिकाणी पहिला मुक्काम आहे, तिथे स्थान आहेत, अनेक लोक तिथे भक्तिभावाने दर्शन घेण्यासाठी जात असतात.
बरं, यांचा सोहळा उत्तरोत्तर मोठा होत जावो ही सद्गुरू निवृत्तीनाथांचरणी प्रार्थना. जय जय रामकृष्ण हरी. निवृत्तीनाथ महाराज की जय.
रामकृष्ण हरी.